आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय देऊ, खासदार राहुल गांधी. न्यायालयीन कोठडीत झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा मृत्यू दुर्दैवी घटना आहे. या प्रकाराबाबत सरकारला जाब विचारला जाईल. सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियांना न्याय मिळावा या दृष्टीने काँग्रेस पक्षाद्वारे प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी दिली. खासदार राहुल गांधी हे आज दिनांक 23 डिसेंबर सोमवार रोजी दुपारी नांदेड येथून परभणीत दाखल झाले. तेव्हा खासदार राहुल गांधी यांचा ताफा परभणी शहरातील नवा मोंढा भागातील मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या निवासस्थानी दाखल झाला. खासदार राहुल गांधी यांनी त्या ठिकाणी स्वर्गीय सूर्यवंशी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. पाठोपाठ खासदार गांधी यांनी सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील सदस्याबरोबर हितगुज केले. तब्बल 15 मिनिट खासदार गांधी यांनी या कुटुंबियाबरोबर चर्चा करतेवेळी त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. घटनाक्रम समजून घेतला. सरकारने केलेल्या अन्यायाबाबत माहिती घेतली. स्थानिक पदाधिकाऱ्यांनी विचारणा केली. घटनेचे गांभीर्य ओळखून सूर्यवंशी कुटुंबियांना आम्ही तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत, निश्चित न्याय मिळवून देऊ असे आश्वासित केले. यावेळी काँग्रेसचे रमेश चिन्नीथाल, प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे विजय वट्टेळीवार, बाळासाहेब थोरात, खासदार बंडू जाधव, काँग्रेसचे परभणी जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर, माजी आमदार सुरेश देशमुख, माजी उपमहापौर भगवान वाघमारे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. गंगाखेड तहसीलमध्ये निराधारांनी केला अर्धा तास बैठा सत्याग्रह. सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन अंतर्गत निराधार, अपंग, विधवा, परित्यक्ता यांना शासनाच्या वतीने अल्प स्वरूपात मानधन मंजुरी केला जातो. अंतिम मंजुरी करीत असताना खरंच अर्जदार गरीब आहेत का याची छाननी करून तहसील कार्यालयाअंतर्गत पात्र अपात्र यादी मंजूर करण्यात येते. सर्व निराधार लाभार्थ्यांना निवडणुकीनंतर अशामध्येच यादी मंजूर झाली असे कळताच लाभार्थी यादी पाहण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये येतात, परंतु पात्र अपात्र यादी नोटीस पदावर न लावल्यामुळे गरजवंत लाभार्थ्यांना हेलपाटे मारावे लागत आहे. वरील अडचणी लक्षात घेता शेतकरी कामगार पक्षाचे गोपीनाथ भोसले, गौरसेना संघटनेचे नीलकंठ जाधव, कॉम्रेड योगेश फड, अंतराम भिसे, मारुत भिसे यांनी निवेदन देत आज दिनांक 23 डिसेंबर सोमवार रोजी गंगाखेड तहसीलसमोर सत्याग्रह आंदोलनाचे आयोजन केले आहे. सत्याग्रहाचे निवेदन देत असताना सत्याग्रहात सहभागी झालेल्या वयोवृद्ध निराधार पुरुष महिला यांनी तहसीलदार जागेवर नसल्यामुळे तहसील कार्यालयामध्येच बैठा आंदोलन करत प्रशासनाचा निषेध व्यक्त करत अर्धा तास बैठा सत्याग्रह करत असताना काही वेळातच तहसील बाहेर असलेले तहसीलदार यांनी तहसीलमध्ये येऊन निवेदन स्वीकारले.
गंगाखेड तहसील अंतर्गत तलाठी यांच्याकडे असलेली मंजुरी यादी लावत असताना लाडकी बहीण, नोकरदार कुटुंब, श्रीमंत कुटुंबाचे सुद्धा नाव आहेत. त्यामुळे निराधार गरजवंत महिला मानधनापासून वंचित राहू नये यासाठी सत्याग्रह आंदोलन सुरूच असणार असल्याचे गोपीनाथ भोसले यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केले. गरजवंतांना, शेतकरी, कमी उत्पन्न असलेले कुटुंबांना सुद्धा मानधनाचा लाभ देण्यात यावा. निराधार पगारासाठी लागलेली जाचक अट रद्द करण्यात यावी. 21,000चे उत्पन्न देऊनही मंजुरी केली नाही त्यांची मंजूर देण्यात यावी. अपंग, कॅन्सरग्रस्तांना ताबडतोब मानधन देण्यात यावे इत्यादी मागणीसाठी सत्याग्रह आंदोलन सुरू असून प्रशासनाच्या वतीने लवकरात लवकर यावर कारवाई करावी, अन्यथा सत्याग्रह आंदोलन सुरूच राहील असे निवेदनद्वारा म्हटले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राजीनामा द्यावा. वर्षा गायकवाड. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेमध्ये केलेल्या अपमानजनक विधानाबद्दल केंद्रीय गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि संपूर्ण देशाची माफी मागावी अशी मागणी खासदार वर्षा गायकवाड यांनी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या अवमानासह सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा मृत्यूच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्यासमवेत खासदार वर्षा गायकवाड या आज दिनांक 23 डिसेंबर सोमवार रोजी परभणी शहरात आल्या होत्या. खासदार वर्षा गायकवाड यांनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंबेडकरी नेते मंडळीसह कार्यकर्त्यांनी सुरू केलेल्या धरणे आंदोलनास भेट दिली. यावेळी त्यांच्यासमवेत प्रदेश काँग्रेस समितीचे उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख यांच्यासह सुधीर साळवे व अन्य पदाधिकारी व्यासपीठावर विराजमान होते. खासदार वर्षा गायकवाड यांनी परभणी शहरातील विटंबनेच्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. या घटनेमागील षडयंत्र शोधून काढले पाहिजे असे त्या म्हणाल्या. सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलीस अत्याचारातील मृत्यूबद्दल संबंधित पोलीस अधिकाऱ्याविरुद्ध कठोर कारवाई व्हावी, तसेच लोकनेते विजय वाकोडे यांनी जातीय सलोखा व शांततेसाठी घेतलेल्या भूमिकेदरम्यानसुद्धा त्यांच्या विरोधात प्रशासनाने लादलेल्या गुन्ह्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. वाकोडे कुटुंबियांनाही न्याय मिळाला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करीत काँग्रेस पक्ष या प्रकरणात भक्कमपणे उभा राहील अशी ग्वाही खासदार वर्षा गायकवाड यांनी यावेळी दिली. जिंतूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने शेख शकील अहमद यांचा सत्कार. जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिंतूर शहरातील पत्रकार भवन येथे आज दिनांक 23 डिसेंबर सोमवार रोजी जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख शकील अहमद उर्फ बबलूभाई पत्रकार यांचा सत्कार करण्यात आला.
शेख शकील अहमद यांनी मागील 20 वर्षापासून पत्रकारितेच्या माध्यमातून मोठी कामगिरी केली आहे. याची दखल घेत दिनांक 21 डिसेंबर रोजी मुंबई समता साहित्य अकादमीतर्फे मुंबई येथे आयोजित कार्यक्रमात उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामुळे मराठी पत्रकार संघाच्या वतीने शेख शकील अहमद यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळेस ज्येष्ठ पत्रकार एम माजिद, शेख निहाल अहमद, बालाजी शिंदे सोसकर, सिराज सिद्दीकी, एम एजाज, रामप्रसाद कंठाडे, सिराज मौलाना, रफीकभाई तांबोळी, महेश देशमुख, शेख नसीर, शेख अलीम सह आदींची उपस्थिती होती. बाबासाहेब महाराज यात्रेतील उंच झोके ठरत आहेत आकर्षण. सेलू शहराचे ग्रामदैवत केशवराज बाबासाहेब महाराज यांची यात्रा सध्या सेलू शहरात सुरू असून यात्रेतील गगन भरारी घेणारे उंच झोके यात्रेचे आकर्षण ठरत आहे. उंच झोके खेळण्यासाठी व पाहण्यासाठी सेलू शहरासह तालुक्यातील महिला पुरुष मोठ्या संख्येने यात्रेत सहभागी होत आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने सेलू पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. योग शिक्षक संघाच्या वतीने मुख्यमंत्री यांना मागणीचे निवेदन सादर. नागपूर येथील विधानभवन येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मनोज नीलपवार व पदाधिकाऱ्यांनी योग शिक्षक मागण्याबाबत गुरुवार 19 डिसेंबर रोजी चर्चा केली. महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या वतीने गेल्या काही वर्षापासून राज्यातील योग शिक्षक यांच्या मागण्या शासनाकडे वेळोवेळी मांडण्यात येतात. संघटनेचे संस्थापक डॉक्टर मनोज नीलपवार यांच्या अध्यक्षतेखाली राज्य व जिल्हा कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन मागण्याबाबत सकारात्मक चर्चा केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेल्या समितीमध्ये संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मनोज नीलपवार, संघटनेचे राज्य कार्यकारिणी अध्यक्ष प्रसाद कुलकर्णी, आरोग्य वर्धिनीचे राज्य अध्यक्ष गजानन चौधरी, नागपूर विभाग प्रमुख विनायक बारापत्रे, राज्य महासचिव अमित मिश्रा, राज्य उपाध्यक्ष सपूर्णा पाल, राज्य उपाध्यक्ष लता होलगरे, नागपूर जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम थोटे, महासचिव मनोहर पाल, जिल्हा कोषाध्यक्ष उषा हिंदारिया, जनसंपर्क अधिकारी कृणाल महाजन, योग शिक्षण समितीचे अतुल गाडेकर यांचा समावेश होता.
महारेलच्या पर्यायी रस्त्याची दुरावस्था, वाहनधारक त्रस्त. पूर्णा शहरालगत महारेलच्या रेल्वे उड्डाणपुलाचे मागील 5 वर्षापासून काम चालू आहे. नांदेड पूर्णा शहरातील मुख्य रस्ता असून पर्याय रस्ता हा धोकादायक बनला आहे. यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पर्यावरण त्याची अक्षरशः चाळणी झाली असून मोठे खड्डे पडले आहेत. तेथून मोठ्या प्रमाणात चारचाकी, दुचाकी वाहनांची मोठी वर्दळ असते, परंतु रस्त्याची बिकट अवस्था झाल्यामुळे वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. हा रस्ता रेल्वे उड्डाणपुलाच्या कंत्राटदाराकडे असून देखील कंत्राटदार मात्र या रस्त्याकडे दुर्लक्ष करत आहे. सध्या शेतकऱ्यांच्या ऊसाचे वाहन मोठ्या प्रमाणात कारखान्याकडे जात आहे, परंतु रस्त्यावर ऊसाच्या वाहनांना 2-2 तास या रस्त्यावरून वाहन काढण्यासाठी कसरत करावी लागते. काही वाहनधारकांना विविध आजारांना सामोरे जावे लागत आहे. या रस्त्याला कोणी वाली आहे की नाही, असा संतप्त सवाल वाहनधारकातून उपस्थित केला जात आहे. तरी या रस्त्याची पाहणी करून स्वतः परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावळे यांनी लक्ष द्यावे, अशी मागणी वाहनधारकासह नागरिकातून होत आहे. कौसडी येथील सिमेंट रस्ता अवघ्या 4 महिन्यात उखडला. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील जुन्या पाणीच्या टाकीसमोर काही महिन्यापूर्वी रोजगार हमी योजनेतून सिमेंट रस्त्याचे काम करण्यात आले होते. या सिमेंट रस्त्याचे काम गुत्तेदाराने बोगस केल्यामुळे अवघ्या 4 ते 5 महिन्यात हा रस्ता उखडला आहे. कौसडी येथे रस्त्यांच्या कामासाठी रोजगार हमी योजनेतून लाखो रुपयांचे निधी उपलब्ध झाले होते. याच निधीमधून हबीब अन्सारी यांच्या घरापासून ते गंगा सोनवणे यांच्या घरापर्यंत रस्त्याचे काम करण्यात आले. ज्यावेळेस काम सुरू होते त्यावेळेस गावातील काही नागरिकांनी हे काम बोगस होत असल्याचे लक्षात आल्यानंतर ते काम बंद पाडले व बोगस होत असलेल्या कामाची तक्रार परभणी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे निवेदनद्वारे करण्यात आली होती. गुत्तेदारांनी काही दिवस काम बंद ठेवल्यानंतर पुन्हा ते काम अवघ्या 2 ते 3 दिवसात पूर्ण केले, परंतु ते काम पूर्णपणे बोगस झाले म्हणून अवघ्या 4 महिन्यातच या रस्त्याची दुरावस्था झाली. संबंधित गुत्तेदारांनी बोगस केलेल्या कामाची तक्रार गावकऱ्यांनी केली, परंतु त्या तक्रारीवर प्रशासनाने कोणती दखल घेतली नाही. त्यामुळे शासनाच्या लाखो रुपयांचा निधी गुत्तेदारांनी लाटला असल्याचा आरोप देखील गावकऱ्यांमधून होता. रोजगार हमी योजनेतून गावातील झालेल्या सगळ्याच कामांची चौकशी प्रशासनाने तत्काळ करावी व संबंधित गुत्तेदारावर कडक कारवाई करावी, अशी मागणी गावकऱ्यातून होत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.